नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अक्षय शुद्धीवर आला आणि शुद्धीवर आल्यानंतर तो सगळं सत्य सगळ्यांना सांगणार म्हणून रमाला फार छान वाटत असतं. पण तितक्यात अक्षय सांगू लागतो, मला रेवाबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप महिन्यांपासून काहीतरी सांगायचं होतं. मी रेवावरती खूप प्रेम करतो आणि मला ती खूप आवडती हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. असं जेव्हा अक्षय सगळ्यांसमोर बोलू लागतो, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो की हे सगळं हा काय बोलत आहे. आणि मग सगळ्यांच्या लक्षात येतं की याची मेमरी लॉस झाली आहे, त्याला मागचं काहीच आठवत नाही आहे आणि तो त्या क्षणामध्ये गेला आहे जेव्हा तो रेवावरती प्रेम करायचा. आणि तो सांगतो, मी आबीला थोडं थोडं सांगितलं होतं मला एक मुलगी आवडते, तर आबीलाही माहिती आहे की मला रेवा खूप आवडते. आणि हे सगळं ऐकल्यानंतर तो 2 वर्षापूर्वीची गोष्ट सांगत आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं आणि सगळेजण आश्चर्यचकित होतात, हे काय बोलतोय हा. सीमा म्हणते, अरे हे काय सांगतोय तू? तेव्हा तो सांगतो, आई मी खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण माझ्याकडनं सांगितलं जात नसायचं. मी ना रेवावरती खूप प्रेम करतो आणि मी हे तिलाही सांगितलं नव्हतं. बघ आज मी तुमच्या सगळ्यांसमोर तिलाही सांगितलं. आता सगळ्यांना आश्चर्य वाटू लागतं, जे सगळं हा बोलत आहे ते 2 वर्षापूर्वीची घटना आहे आणि आत्ता याला काहीच आठवत नाही, फक्त रेवाच आठवत आहे. आणि रेवाला फार आनंद वाटत असतो की हा माझ्यावर प्रेम करतोय, सगळ्यांसमोर सांगू राहिला. आणि अक्षय जेव्हा सांगत असतो तेव्हा मात्र रमाला फार मोठा धक्का बसतो. रमाला तो पूर्णपणे विसरून गेला आहे, रमाची त्याला थोडीशीही आठवण राहिलेली नाही. सीमाई त्याला आठवण करून देण्याचा प्रयत्न करते, तू हे सगळं आत्ता का सांगत आहे, तू काय बोलतोय वगैरे असं. पण तो सांगतो, आई मला खूप दिवसापासून सांगायचं होतं पण माझी हिंमतच झाली नाही, आज मी सांगतोय ना, मला रेवा खूप आवडते, मी तिच्यावर खूप प्रेम करतो. रेवाला या गोष्टीचा इतका आनंद वाटत असतो. एक तर ती इतक्या मोठ्या संकटातून सुटली, त्याने सगळ्यांना सांगितलं असतं ना की तिने पाडलं आहे, तर तेही सुटलं आणि हा प्रेम करतोय म्हटल्यानंतर तर आणखीनच तिला छान वाटू लागतं. इतक्या दिवसापासून ज्या गोष्टीचा प्रयत्न ती करत होती ते सहजासहजी तिला मिळालं. आता डॉक्टर हे त्याच्या सगळ्या गोष्टींकडे पाहू लागतो आणि आता अक्षय विचारतोय सगळेजण कुठे आहे, दादा, वहिनी, काका, आरती, ह्या सगळ्या गोष्टी तो जुन्या जुन्या आठवून विचारत असतो. आजी म्हणते हे सगळं काय आहे, तर डॉक्टरच्या लक्षात येतं की यांची मेमरी लॉस झाली, यांना त्रास देऊ नका, सगळेजण बाहेर चला. मग आजी रमाला हाताला धरते, रेवाला हाताला धरते आणि बाहेर निघून जाते. सगळेजण एक एक करत बाहेर जात असतात. रमा मात्र तिथेच कोपऱ्यात उभी असते. तिला विचारायचं असतं अक्षयला, अक्षयजवळ ती जाते आणि ती विचारण्याचा प्रयत्न करते पण तो तिला ओळखत नसतो. ती त्याच्यासमोर राहून उभी राहून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. डॉक्टरही त्याच्याशी बोलत असतात. मग ती म्हणते, अहो तुम्हाला काय झालं आहे? तेव्हा त्याला काहीच आठवत नसतो. तो तिला म्हणतो, अगं तू तर 2 वेण्यावाली मुलगी ना. तर ती मांडोलवून होकार देते. तिला खूप आनंद वाटतो की मला ओळखलं. पण दुसऱ्या क्षणी तो म्हणतो, तू तर त्या रेवाची बेस्ट फ्रेंड ना, तिला सांगशील का मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तिच्याशिवाय नाही जगू शकत. तुला माहिती आहे ना, मी तुला खूप वेळा सांगितलं पण होतं. आता तू तिला परत एकदा जाऊन सांग हं, मी तिच्यावर किती प्रेम करतो असं. मग रमा मान डोलावून त्याला होकार देते, कारण त्याला काहीच आठवत नसतं, पण त्याच्या आनंदासाठी ती हो म्हणते, मी नक्की सांगल रेवाला की तुम्ही किती प्रेम करता रेवावरती. आणि अक्षय तिला म्हणतो, मला ना असं झालं आहे कधी एकदा मी तिला मिठीत घेईल, तिच्याशी बोलेल, तिला लग्न करायचं असं सांगेल आणि मला खूप आनंद होतो, मी इतक्या दिवसांनी सगळ्यांसमोर सांगितलं आहे की मी तिच्यावर प्रेम करतो असं म्हणत तो तिला सांगू लागतो, माझा निरोप तू रेवापर्यंत पोचव आणि रेवालाही सांग हं मी तिच्यावर किती प्रेम करतो. मग ती हा म्हणते आणि बाहेर जायला डॉक्टर तिला सांगतात. डॉक्टर हे सगळं काही प्रकार पाहत असतात. त्यांच्या लक्षात येतं की हा काही गोष्टी विसरला आहे. आता त्याला ते विचारू लागतात, आता हे कोणतं वर्ष चालू आहे? तेव्हा तो सांगतो 2022 चालू आहे. म्हणजे तो 2 वर्ष विसरून गेला आहे. तो 24मधनं डायरेक्ट 22मध्ये गेला आहे. ही गोष्ट आता रमाच्या लक्षात येते. रमा जड अंतकरणाने बाहेर जाऊ लागते आणि एकदा ती पुन्हा मागे वळून पाहते तर अक्षय गप्पा मारत असतो डॉक्टरांसोबत. आणि बाहेर आल्यानंतर सगळेजण इथे बोलत असतात की हा सगळं विसरला, आता काय करायचं, किती टेन्शनची गोष्ट आहे, इथून पुढं कसं वागायचं त्याच्याशी, असं सगळं बोलणं चालू असतं. तितक्यात तिथे रमा येते. रमा आल्यानंतर तिला रडायला येत असतं. ती तिथे उभी असते आणि मग डॉक्टर काय म्हणाले असं विचारल्यानंतर ती सांगते की 2 वर्ष ते विसरून गेले आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि शशिकांत हे रडायला लागतो, माझ्या मुलाला लवकर बरं व्हायलाच हवं, माझा एकुलता एक मुलगा आहे तो, असं म्हणत तो ढसाढसा रडत असतो. आणि अभिलाही वाईट वाटत असतं. तितक्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर सांगतात की तुमचा मुलगा 2 वर्षापूर्वीच्या गोष्टी आठवतोय, त्याला आत्ताचं काहीही आठवत नाही आणि त्याच्या मेंदूला ताण येईल असं आपण काही आठवण करून देण्याचा त्याला प्रयत्नही करायचा नाही, कारण त्याने काय आठवलं, त्याला काय झालं तर आपली गॅरंटी मग खूपच कमी होईल की तो बरा होईल की नाही. तेव्हा आपल्याला सावधगिरीने त्याच्याशी वागायला हवं. आणि मग ती म्हणते, डॉक्टर तो ना 2 वर्षापूर्वीची गोष्ट विचारतोय, आरती कुठे आहे आणि ही जी मुलगी आहे ना हिच्यावर तो प्रेम करतो असं म्हणतो ना, पण ती त्याची बायको आहे लहान मुलाची आणि ही रमा आहे ना ही अक्षयची बायको आहे, असं सगळं आजी पण सांगू लागते. तेव्हा डॉक्टर म्हणतात तुम्ही जे काही सांगताय ते 2 वर्षापूर्वीची गोष्ट त्याला आता आठवत आहे आणि आत्ताचं काहीच आठवत नाही आणि त्याला जबरदस्ती जर केली तर त्याच्या मेंदूवर ताण आल्यानंतर काय होईल याची मलाही शाश्वती देता येणार नाही. डॉक्टरांनी असं सांगितल्यानंतर आता सगळ्यांनी निर्णय घ्यायला हवा की कसं त्याच्याशी वागायचं, तुम्ही ठरवा असं सांगून डॉक्टर निघून जातात. सगळेजण दुसऱ्या दिवशी घरी असतात तेव्हा बोलत असतात आता कसं वागायचं त्याच्यासोबत, अक्षयसोबत. आजी सांगते मला असं वाटतं आपण रिक्रिएट सीन करायला हवा, जसं पूर्वी 2 वर्षापूर्वी जसं होतं ना तसं आपण आता सगळ्यांनी वागायचं.
मग जान्हवी म्हणते म्हणजे याचा अर्थ अक्षय भाऊजींचं लग्नच झालं नाही त्यांना, असे तिथून सुरुवात करायची. तेव्हा आजी म्हणते हो त्याचं लग्न झालेलं नाही, रेवासोबत त्याचं लग्न ठरलं आहे, असं सगळं आपण त्याला दाखवायचं. आणि जेव्हा कोणी जर विचारलं त्याने आरती कुठे आहे तेव्हा सांगायचं की त्या दोघं जणं भांडणं करायची, मग ती त्याला सोडून कायमची निघून गेली. आता रमाचं काय करायचं म्हणून सगळेजण विचारत असतात. तेव्हा आजी म्हणते रमाविषयीच्या सगळ्या आठवणी पुसून टाकायला हव्या. तितक्यात शशिकांत मुकादम या आठवणीने सांगतो त्या नको असणाऱ्या गोष्टी आपण सगळ्या बाहेर फेकायच्या, म्हणजे नवीन पुन्हा आपल्या अक्षयला बरं करण्यासाठी आपल्याला उपयोग होईल. अक्षयला जसं जशा जुन्या गोष्टी होत्या तशा सगळ्या ठेवायच्या, रमाच्या सगळ्या आठवणी पुसून टाकायच्या. अर्था आली आहे कुठे कुणाला काहीच माहीत नाही, तसंच त्यालाही काय माहीत नाही असं दाखवायचं. आता हे सगळं इतकं विचित्र आहे, सगळ्यांना ऐकतानाही इतकं विचित्र वाटत असतं. पण शशिकांत मुकादम रमाला म्हणतो तू आता ह्या घरात राहू नाही शकणार, कारण अक्षयला तुझी जर आठवण करून देण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या मुलाला जर पुन्हा जीवावर बेतलं तर मी कोणालाही माफ करणार नाही. माझ्या मुलासाठी मी काहीही करायला तयार आहे, फक्त तो बरा झाला पाहिजे अशी शशिकांत मुकादमाची इच्छा असते. आणि तो रमाला म्हणतो आता तुला हे घर सोडून जावं लागेल, तुझ्या सगळ्या आठवणी पुसून टाकाव्या लागतील अक्षयच्या आयुष्यातनं. हे ऐकल्यानंतर तिच्या पायाखालची जमीन हलते. आता काय करावं तिलाही कळत नसतं. पण अभि म्हणतो रेवा तर माझी बायको आहे, मी नाही त्याला अक्षयला त्या तिच्याजवळ येऊ देणार. तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो आपण लग्न झाले असं नाही सांगायचं, लग्न होणार आहे असं सांगायचं आणि असाच सीन क्रिएट करायचं, थोड्या दिवस तरी तुला सहन करावंच लागेल अशी धमकी शशिकांत मुकादम अभिलाही देतो आणि सगळ्यांनी मी सांगतो तसं वागायचं. तितक्यात मयुरीही म्हणते आता जर कोणी विचारलं, त्यांनी जर विचारलं आरतीशी मला बोलायचं आहे, आरती कुठे आहे, तर आपण असं सांगायचं का त्या दोघांचं खूप भांडणं झालं, ती कायमची सोडून गेली आहे. जर येणार असली तर तो सारखा विचारेल ना कधी येईल कुठे येईल, मला तिच्याशी फोनवर बोलायचं आहे. त्यापेक्षा दोघांचं जमत नाही आणि ते दोघं वेगवेगळे होणार आहे असं सांगूया. आजीही म्हणते आत्ता मला या क्षणाला हेच योग्य वाटत आहे, आपण थोडे दिवस अक्षयला जुन्या गोष्टी आठवणार नाही अशाच गोष्टी करूयात. आणि ह्या गोष्टीला सगळ्यांचे विरोध असतो पण सगळ्यांना हे करावंच लागेल. रेवा मात्र फार खुश असते, ती तिचा जीव वाचला, सगळ्यांसमोर तिचं उघडं पडणारं जे भांडं होतं ते झाकल्या गेलं. रमाला फार वाईट वाटत असतं की अक्षयपासून दूर कशी राहू. ती तिच्या सासूला सांगत असते मला इथेच राहायचं आहे. आणि शशिकांत मुकादम मात्र इतका चिडतो, तुम्हाला इतका वेळपासून सांगतोय आपण हे सगळं काही अक्षयसाठी करतोय ना, अक्षय जर बरा नाही झाला तर कसं काय व्हायचं, अक्षयला विसर पडण्यासाठी तुला लांब जावंच लागेल असं शशिकांत मुकादम म्हणू लागतो. आजींसमोर रमा हात जोडते, मला या घरातून प्लीज बाहेर नका काढू, मी इथेच नोकराच्या एखाद्या खोलीत राहीन.
इकडे मात्र अक्षयला जुन्या गोष्टी आठवत असतात. जुन्या गोष्टींमध्ये तो रमलेला असतो, त्याला त्या गोष्टी आनंद वाटत असतो. तो रेवासोबत जेव्हा प्रेम करायचा तेव्हापासूनच्या गोष्टी त्याला आठवत असतात. ती जेव्हा पहिल्यांदा त्याला भेटली आणि तिला पाहिल्यानंतर त्याला जे काही फील होत होतं ते आणि स्वतःच्या मनातल्या भावना त्याने तिच्यासमोर जेव्हा व्यक्त केल्या तेव्हा कसं वाटत होतं ते सगळं काही तो आठवत असतो. त्या गोष्टींनी त्याला आनंद मिळत असतो. सगळे रोमॅन्टिक सीन त्याला आठवून इतका आनंद होत असतो. तो तिथे डोळे बंद करूनही त्या सगळं आठवत असताना हसत असतो आणि त्या सगळं काही रेवासोबत घालवलेले क्षण तो पुन्हा नव्याने जगत असतो. आणि एवढं सगळं होत असताना का कुणास ठाऊक त्याला खूप आनंद वाटत असतो आणि तितक्यातच त्याच्या डोक्यात एक अशी सनक जाते, एकदम डोकं जोरजोरात दुखायला लागतं आणि त्याला काहीतरी क्षण आठवतात जेव्हा कोणीतरी एका व्यक्तीला वरतून ढकलतंय असं सगळं सीन आठवून त्याला इतकं डोकं दुखायसारखं होतं, इतकं जोरजोरात ओरडायला लागतो तो. आणि डॉक्टर तिथे येतात, डॉक्टर त्याला विचारू लागतात काय झालं आहे, तेव्हा तो म्हणतो माझं डोकं खूप दुखत आहे. मग डॉक्टर म्हणतात रिलॅक्स व्हा, रिलॅक्स. मग तो रिलॅक्स झाल्यावर डोळे उघडतो, डॉक्टरांना विचारू लागतो, डॉक्टर इथे मी काय करत आहे आणि तुम्ही कोण आहे, इथे मी कधी आलो आहे, कशाला आलो आहे, असं सगळं तो विचारू लागतो. आता डॉक्टरांना काहीच कळेनासं होतं. डॉक्टर त्याच्याकडे पाहतात, हा कुठला प्रकार आहे. आता डॉक्टरांच्या लक्षात येत आहे, तो मध्येच त्याचे डोकं दुखल्यानंतर तो काही गोष्टी आठवतो, काही गोष्टी विसरून जातो आहे. थोड्या वेळापूर्वी जे बोलत होता ते तर आता काहीच बोलत नाही असं डॉक्टरांच्या लक्षात येतं. इकडे शशिकांत मुकादमाने सगळ्यांसमोर सांगितलं आहे रमाला घर सोडून जायला. रमा मात्र सगळ्यांना विनंती करत असते, प्लीज मला घराबाहेर काढू नका, मी वाटलंच तर इथंच कुठेतरी कोपऱ्यात राहीन, मी अक्षयसमोर येणार नाही, पण अक्षयपासून लांब मला करू नका. तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो तुला हे घर सोडावंच लागेल, फक्त अक्षयसाठी, अक्षय बरा झाला पाहिजे ना, हे सगळं तो बोलत असतो. इकडे मात्र रेवाला आनंद होत असतो की रमा घर सोडून जाणार आणि अक्षयच्या जवळ मी जाणार म्हणून. रमा सगळ्यांसमोर म्हणत असते प्लीज मला घराबाहेर काढू नका, मी त्यांच्याशिवाय राहू शकणार नाही, तुमच्यासमोर मी सगळ्यांसमोर हात जोडते, हवं तर मी त्यांच्यासमोर नाही जाणार, दुरूनच त्यांना पाहत जाईन, असंही ती सगळ्यांना सांगत असते. पण शशिकांत मुकादम काही केलं ऐकायलाच तयार नसतो आणि घरातले सगळेजण रमाची बाजू घेत असतात. तिला असं घराबाहेर काढणं मलाही योग्य वाटत नाही असं आनंदही म्हणू लागतो. पण शशिकांत मुकादम कुणाचं काही ऐकायला तयार नसतो. आणि सीमाई म्हणत असते मीही तुमच्यासमोर हात जोडते, तिला डायरेक्ट घराबाहेर नका काढू, इथे कुठल्या तरी दुसऱ्या खोलीत ती राहील ना. तेव्हा शशिकांत मुकादम तिच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो मी जे बोलतोय ते तुम्हाला समजत नाही आहे का, आत्ता आपल्याला अक्षयचा विचार करायला हवा, तू या क्षणालाही तुझ्या सुनाचाच विचार करते आणि तिची बाजू घेऊन माझ्याशी डोकं लावत आहे. आणि रमालाही तो रागवत असतो, तुला हे घर सोडावंच लागेल फक्त आणि फक्त अक्षयसाठी, अक्षयला त्याच्या सगळ्या गोष्टी आठवायला हव्या ना. आणि तितक्यात रमाकांत म्हणतो, मलाही असं वाटतं ती इथे कुठल्याही खोलीत राहू शकतो, डायरेक्ट घराबाहेर का काढायचं तिला? आणि आनंदही म्हणत असतो, मलाही असंच वाटतं. तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो, तू तर बायकोच्या पदराखालचा मांडगोळ आहेस, तुला काय बोलायचा अधिकारच नाही आणि तुम्ही ना मला शिकवायचं नाही मी काय करायचं काय नाही, मी घेतलाय ना निर्णय, रमा या घरात नाही राहणार तर नाही. आणि रमाकांत व्हायचं चिडतो, तुला कणा तरी आहे का, आला माझ्याशी भांडायला, माझ्याशी बोलायला, माझ्याशी बोलताना भान ठेवायचं, माझ्यासमोर तोंड उघडायचं नाही, असंही शशिकांत मुकादम सगळ्यांना धमकी देत असतो. आणि मी घेतलेल्या निर्णयावरती कोणी आक्षेप घ्यायचा नाही, जर कोणी आक्षेप घेतला तर त्यालाही मी घराबाहेर काढेल, अशी धमकी तो देऊ लागतो. आणि रमासमोर हात जोडतो आणि म्हणतो, ए बाई तुला जाय सांगितलं तर जाय, माझ्या मुलाच्या जीवाला धोका नाही झाला पाहिजे, असं म्हणून तिला इथून तो कायमचं निघून जाय, जोपर्यंत माझा मुलगा बरा होत नाही तोपर्यंत तू ह्या घरात पाऊल ठेवायचं नाही, असंही सांगतो. मग रमा तिची रूममध्ये सगळ्या गोष्टी आवरून ठेवायला जाते. तितक्यात तिच्या मागे रेवाही जाते आणि रेवा म्हणते, मला उद्ध्वस्त करायला निघाली, स्वतःच उद्ध्वस्त होऊन बसलीस ना, हसत असते तिच्याकडे तिला घराबाहेर जाताना पाहून. आणि ती तिची बॅग घेऊन सगळं घेऊन बाहेर निघतच असते. तितक्यात तिथे तिची आई येते अर्थाला घेऊन आणि आल्या आल्या ती पाहते रमा बॅग घेऊन निघालेली असते. आणि मग ती रमाला विचारते, रमा हे काय चाललं आहे, कुठे चालली आहेस तू, असं म्हटल्यानंतर लगेचच रमा तिथे शांत उभी राहते, लगेच अर्थाला घेते आणि तिची आई सगळ्यांसमोर विचारते कुठे चालली आहे, तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो, तिला आम्ही कायमचं तुमच्या घरी पाठवत आहे, ती ह्या घरात आता नाही राहू शकणार, असं म्हटल्यानंतर तिच्या आईला खूप मोठा धक्का बसतो. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतीलच. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.